चरण जळून लंका भुवन, मग कपी परतला आपण श्रीराम चरण वंदन.
वंदावया. खेळ संपला, ब्रह्मपत्र संपलं, अध्याय सुद्धा संपला. राजा रावणाला सांगितलं, मालकानं आज्ञा दिली नाही रे, नाही ह्या लंकेत आहा हा हा लंकेची पडलंकाच करून टाकली असती. मालकानं मारायचं नाही सांगितलं म्हणून वाचलास. तुला सांगतोय आता तरी पुढे, आणि अजून जर तुला नाही फरक पडला तर मालक घेऊन आले होते तुला सत्वी देणार नाही. त्यापेक्षा काय करतो, शहाणा हो आणि लवकरात लवकर काय तुझे प्रधान बिभीषण पोर बायको काय सांगते ती ऐक. बाय बापा, घरातला एक माणूस वाईट असला म्हणजे घरातले सगळे माणसं वाईट नसतात. पांडुरंग महाराज असतेत का? अरे राजा रावण वाईट होता, बायको म्हणत होती असं करू नका. इंद्रजितानं सांगितलं असं करू नका. तो पुन्हा सुंदरकांडात कोण येणार तो अतिकाय का कोण? आखी आता मेला की अतिकाय, बरोबर आहे नाही? अतिकाया पोरग सुद्धा सांगणार आहे, बाबा लोकांच्या बायका चोरलं चांगलं नाही. दादा ते ते सहा महिने झोपलेलं एक दोन टँकर दारू पिऊन येतंय आणि ते सुद्धा म्हणतंय, दादा कशाला आणले ते रामाची बायको चोरून? ते म्हणते ह्याच्यासाठी उडवलं का तुला? म्हणजे एवढे चांगले माणसं होते तरी राजा रावण ऐकत नव्हता. मारुतराय म्हणला, जर नाही ऐकलंस आणि जर आमची गाठ पडली
सीतेसी घालोनी लोटांगण
हम्म
आणि दिशी होवनी शरण, कपी परतला
आपण
श्रीरामचरण.
वंदावया. मुकाट्या गेलं नाही हो, आईजवळ गेलं पुन्हा आईजवळ. माय हो, मी मी सदा सांगत असतोय, माणसाला पाच माता असतात, पाच. हर एक माणसाला पाच माय आहेत. आता लय मोठं सांगत नाही, पण त्याच्यात आपल्या बायकोची माय सुद्धा आपली माय आहे आणि आपल्या नवऱ्याची माय सुद्धा आपली माय. काही मावल्या माहेरात गेले की भाऊजाला सांगतात बरं का, माझ्या माईकडे लक्ष ठेवी जा. आता म्हाताऱ्यापणी काय सुधरत नसतं, इकडे आले की सासूच्या चिपऱ्या धरती, तू ही म्हातारी कुलातच घातली पाहिजे. माय आहे ती आपली, नवऱ्याची बाय माय सुद्धा आपली माय. आणि या शिव्या जे बायकोला शिव्या देतोय का त्याला सुद्धा मी सांगतो, ती माझ्या पदरात नाही, भागवत वाचा तुम्ही, ती सुद्धा आपली माय. बायकोला शिव्या दिलेला राईट रिटर्न आपल्या माईकडे येतात. त्यासाठी बायकोला दोन मुस्कडे द्या, पण तिला शिव्या द्यायच्या नाही. पाच माता आहेत, पाच. एक गुरुची पत्नी, एक आता सांगतो, एक मित्राची पत्नी, आपला जो मित्र आहे का त्याची आई आपली पत्नी, आणि जो आपला प्रतिपाळ करतो राजा आहे का त्याची बायको आपली पत्नी. झाल्या का पाच? हा, म्हणजे माईच्या पाया पडायला गेलं सीतेच्या, सीतेच्या पाया पडलं, दंडवत घातला, उडी मारली रामाजवळ.
मस्तक मणी घेवणी खून आणि खून बसुनी कपी प्रतला
आपण
श्रीरामचरण वंदावया.
वानर होत पण हुशार होतो, वानर होत हुशार होत. आता वानर म्हणावंच लागतंय हो, वानर येऊ नये नसेल, वानर नाही, महादेवाचा अवतार आहे, वानर आहे, हुशार होत. हे मला असंच उठलो आणि जर रामाकडे गेलो तर राम म्हणेन काय दिली खून. पाहुण्याच्या गावाला जाताना आपल्या पिशवीमध्ये बिस्किटचा पुडा तरी असावा. लेकीकड जाताना माईनं दोन चपाती एक खराची फोड तरी त्याच्यावर असावा. गेल्या गेल्या लेक फक्त पिशवीत काय माईनं आणले हेच बघते. आणि लेक माईला भेटाय जाताना लेकीनं सुद्धा दोन धपाटे करून का व्हायना माईला न्यावात, माईला फक्त तेवढीच आशा असती माझी लेक काहीतरी करून. आणि बघा रामायणच नाही परपंचातलं सुद्धा रामायण सांगावं लागतं इथं. मारुतराय म्हणा रिकामाच गेलो, रामानं विचारलं कसं आहे पिशवीत काय, काय सांगू. सीतेजवळ गेलं म्हणला खुंद्या, तिने एक येणीतला मणी काढला, येणीतला मणी होता पहिला असं तरी असं लावायचं ते, आणि ते दिलं आणि ते मारुतरायाजवळ दिलं. मारुतरायानं ते देऊन रामा पुढं ठेवलं.
श्रीराम अमृतवती आणि श्रीराम हृदयाची मूर्ती, देह विठ्ठला श्रीराम कृती अन्य भक्ती हनुमंते
हम्म हम्म शाबास. हनुमंत्यानन्य भक्ती हनुमंत्य जो मज होय अनन्य तयाचे निवारी जन्म.
शरणा मरण पार्था तू संन्यासी झाला निरंतर.
कुठलं का होईना जुळलं. पहिला आमच्या चडीला ठिगळं असायचं, खाकी चडीला पांढरं ठिगळं असायचं असायचं असायचं. तसं कुठलं का होईना पण राखले पण जुळलं अनन्य. आणि लांबवायसारखं पण लांबवीत नाही. मारुतीराया बिन पगारी आणि फुल अधिकारी. मारुतीरायानं देह इकला कुणाला? राम कार्यासाठी. मारुतीरायानं रामाच्या चरणावर एकदा डोकं ठेवलं, पुन्हा घर जाऊन बघितलं नाही, बघितलंच नाही. देव आणि देव ह्याच्यापेक्षा आणि इतकं अनन्य होतं, इतकं अनन्य होतं, एवढी मोठी भक्ती करीत होत तरी मी केलंय असं कधी म्हणलं त्याला अनन्य म्हणायचं. हरणासारखं, गाईसारखं. हरण आणि गाई याला अनन्य म्हणते. काय लोक बोलते, मी हरणी सारखी हरणासारखा शरण आलो, मी गाईसारखा शरण आलो, म्हणजे हे आनंद झालं. आणि माझ्यासारखं उठलं, मी म्हणला मी म्हशीसारखा शरण आलो, हे अनन्य नाहीये, हे आनंद नाही. मारुतराय अनन्य आहे, जेणेकरून मारुतराय साधे वानर धक्का देतो, साधे साधे आणि मग म्हणजे साध्या लोकांच्या बी शिव्या खातो का, त्यालाच कुठंतरी देव भेटतो. चला.
श्रीराम.